Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आजचा जो हा ब्लॉग आहे तो खरंच खूप स्पेशल होणार आहे, कारण आम्ही सर्व यूट्यूब कलाकार एकत्र फिरायला निघालो आहोत, ते देखील अक्कलकोटला. म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण जिथे सर्व कलाकार एकत्र जमणार आहेत तिथे दंगामस्ती होणारच आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरला दोन अटॅचमेंट आहेत.
खरंच खूप छान टेक्निक आहे. मगाशी त्यांनी एक्सप्लेन करून सांगितलं. सागरने प्रश्न विचारला होता की याचा टर्न वगैरे कसा बसतो एवढं लांब लचक, त्याला दोन ट्रॉल्या समजा मागून अटॅच केल्यात. तर खूप छान त्यांनी एक्सप्लेन करून सांगितलं आम्हाला की त्याच्यामध्ये काय अशी टेक्निक आहे.
मला पहिले वाटलं गिअर असेल.
तो तुम्ही ब्लॉग बघितल्यावर तुम्हाला समजतेच की नक्की काय टेक्निक आहे. आणि खूप छान आणि मस्त मजा करतोय, फिरायला आलोय.
त्यासाठी व्लॉग नक्की बघा.
ब्लॉग नक्की बघा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
पण आम्ही तीन पॅकेट घेतली, तीन ताट पाहिजे ना. आम्ही सकाळी तिथे थोडी 40 माणसं जेवली आपली.
उल्लू बनाय तुमको.
कसं काय?
तुम्ही सुपरवायझर आहात ना? बघितलं मी तुम्हाला कुठेतरी, म्हणून विचार. या जेवायला. सो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आता आपण जाणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी.
तुम्ही काढले रेम्बोचे व्हिडिओ?
आणि आपण आता गाडीमध्ये येऊन बसलोय. मस्त पहाटेची वेळ आहे, पहाटेची सकाळीचे 4 वाजलेले आहेत आणि आपण 4 वाजता दर्शनासाठी सज्ज झालेलो आहोत. आणि बाकीची पण बरीचशी मंडळी स्टेप बाय स्टेप येत आहेत.
आणि आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत.
आणि आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत. बघा किती मोठी गोष्ट आहे, तुम्ही लक्षात घ्या की आम्ही बसमध्ये येऊन बसलो आतमध्ये.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
कॅमेरामॅन बघा पहिला.
कॅमेरा भरोसा नाही. हा? ते बरोबर का रे?
उगाच त्याच्यावर संशय घेतला.
12 वाजता दुपारचं आहे, पण रात्री 12 उलट्या करतो जातो आम्ही.
मी पण उलटी गेली सकाळी.
आम्ही दोन यांची पोर पण दोन पोरी पण आणि कवा ववा भेटते असं झालंय.
तेवढी नाही घ्यायची आपण, थोडी थोडीच आपल्याला, म्हणजे जसं बॉडीला मिळेल.
असं आहे का?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ते उलटी होईपर्यंत मी थोडं.
याई पिली ना आम्हाला फुकट त्रास झाला. पिली ना आम्हाला फुकट त्रास मग.
कृपा करून सर्वांनी एक विशेष सूचनेकडे ध्यान द्या. तुम्ही घरातून जे काही खाऊ आणलंय ते घरी घेऊन जाऊ नका. उद्या जर काही कमी जास्त झालं तर आम्ही जबाबदार नाही. आजच ते खाऊ सर्व वाटून टाका गाडीमध्ये.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
सो सर्वांनी नोंद घ्या. आता दुपारचं जेवण दिगंबर दादांच्याकडनं आपल्याला भेटणार आहे. रेस्टॉरंटला घेऊन जाणार आहेत. सर्वांचं बिल दिगंबर दादा भरतील.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि कोणी या गोष्टीवर वाद घालू नये, नाहीतर तुमचा संघ बाद करण्यात येईल. ही नोंद घ्या. पूर्ण बिल दिगंबर दादा भरतील.
मग आपण
खरं त्यांच्या मिसेसच्या चेहऱ्यावर स्माईल बघा ना तुम्ही.
वाव, आपण मॅच न झाल्या दर्शन झाल्या, संघ बाद केला जाईल.
सो फ्रेंड्स, फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत आणि 1 तास 2 सेकंदामध्ये आपण आता गाडीमधून उतरून लगेच दर्शनाच्या रांगेत जाणार आहोत. दर्शनाची रांग किती मोठी आहे ते मी तुम्हाला दाखवेनच, म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
अरे चप्पल ठेव चला.
शुभप्रभात मित्रांनो.
बोला.
तर आता सकाळी सकाळी आम्ही आता लोक मंदिरामध्ये चाललेलो देवदर्शनासाठी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. आता आम्ही मठामध्ये चाललेलो आहे स्वामीचं पादुकांचं दर्शन घेण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही, अतिशय मन मोकळं आणि मस्त छानसं वातावरण झालेलं आहे.
वातावरण आहे.
थेंब थेंब पाऊस पडतोय आणि पुढील मंडळी आमची सर्व चालत चालत चाललेली आहे. तर काय सांगणार तुम्हाला, एक थोडक्यात एक भावासनी लय माझ्यासाठी हाल केलेत, भरपूर माझे हाल सहन केलेत, माझे पाय सुजलेत, तरी तो भाऊच माझ्यासोबत आता चालत चालत चाललाय माझ्यासोबत.
आपलं मनच बाहेर केव्हापासून मोठा आहे ना.
मला चालता पण येत नाही तरी तो घेऊन चाललाय मला, तू चल.
शरीर छोटा, मन मोठा.
बरोबर, म्हणून हा भाऊच मला खूप आवडतं. पुढे तुम्ही आमच्या सोबत राहा
आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
नक्कीच, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. हवं तर मग शिव्या पण घाला, वाटलं तर, तुम्हाला चुकी वाटली तर कुठंतरी.
कडला कडला राकेश भाऊ.
आपल्या घरचे आलेले आहे गाडी 26.
चला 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 मध्ये आहात तुम्ही, या या या.
आमची मस्ती बघा.
नको मित्र, नको मित्र, नको ना रे मित्रा, मित्रा नको ना.
सो फ्रेंड्स, ही जी प्रतिमा तुम्ही बघताय ही मंदिर परिसरामध्ये रुद्राक्षांपासून बनवलेली प्रतिमा आहे आणि बघा किती छान हुबेहूब अशी प्रतिमा साकारलेली आहे आणि त्या कलाकाराचं नाव देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. सो फ्रेंड्स, फायनली दर्शन खूप छान झाले मस्तपैकी. जसा आम्ही विचार केला होता की भरपूर गर्दी असेल तर एवढी जास्त गर्दी नाही आहे. मस्त पटापट दर्शन झाले आपले सर्वांचे.
लवकर आल्यामुळे गर्दी कमी आहे, आता गर्दी वाढत,
लवकर म्हणजे आपण पहाटे 4 वाजता आल्यामुळे आपले दर्शन फटाफट झाले आणि आपण गाडीमध्ये बसताना सकाळी 8 वाजता बसलो होतो दर्शनासाठी आणि 4 वाजता आपले दर्शन झाले.
आता गर्दी वाढत आहे.
सो मित्रांनो, आपलं समाधीचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे, पण तरी पण आपल्याला बालप्पा आणि चोलप्पा यांचं दर्शन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सो आपण पुढे आता इथे जाणार आहोत. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
कारण की तिथे स्वामींची समाधी सुद्धा आहे.
हो, चोलप्पांच्या इथेच स्वामींची समाधी आहे आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा सांगतो,
हे औषध. सो फ्रेंड्स, इथे बघा गन्न्याचा ज्यूस आपल्याला भेटणार आहे आणि त्या मशनीला घुंगरू नाही आहेत. सो इथे बघा टेक्नॉलॉजीवर लक्ष द्या. हे बघा इथे याच्यावर घुंगरांचा आवाज पेनड्राईव्हमध्ये आणि तोच कंटिन्युअसली वाजतोय.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
So friends, आपण मुख्य मंदिरापासून अनुवानी 15-20 मिनिटं झाले चालतोय, चोलप्पा मंदिराकडे चाललोय. आणि असं म्हणतात की बालप्पा आणि चोलप्पा यांचं दर्शन घेतल्याशिवाय अक्कलकोटचं श्री स्वामी समर्थांचं दर्शन पूर्ण होत नाही, अपूर्ण आहे.
अक्कलकोटचं पूर्ण होत नाही.
सो ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ही माहिती देत आहे. फ्रेंड्स, फायनली आपण समाधी मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत, चोलप्पा समाधी मंदिर. आणि इथे बरीचशी गर्दी दिसते. सो बघूया आपले दर्शन किती वेळाने होणार आहे.
इथून बाहेर जायची जागा, बाहेर जायची जागा तिकडे.
सो फ्रेंड्स, हे आहे चोलप्पांचं घर आणि आतमध्ये शूटला परमिशन आहे की माहीत नाही, पण चला मी तुम्हाला दाखवतो.
काचेमध्ये दिसतोय तो स्वामींनी वापरलेला अंगारखा, रुद्राक्षाची माळ. अक्कलकोटला स्वामी पहिल्यांदा आले तेव्हा वेशीवरती एका मुसलमानाने त्यांची चेष्टा केली. तो पितळेचा उक्का त्यांना रिकामी दिला पाजायला. त्यामधून त्यांनी अग्निज्वाला प्रज्वलित करून पहिला चमत्कार दाखवला. त्यावेळेला त्या मुसलमानाने पहारेकरीने स्वामींची माफी मागितली. तो शर्ट कपनी त्यांना भेटवस्तू म्हणून दिला. त्याच्यावरती उर्दू भाषा आहे. बाहेर अंगणामध्ये विहीर दिसते, त्या विहिरीला पाणी नव्हतं, 80 फूट खोल होते. त्यावेळेला स्वामींनी लघुशंक केल्यानंतर पाणी आलं. त्याला कुशावर्त तीर्थ बोलतात. पूर्वी मोटार गाड्या नव्हत्या, पायी प्रवास होता. स्वामी मेण्यामधून बसून जायचे. ते रक्तचंदनाच्या खडावा आहेत. कुऱ्हाड, कोयता, डमरू, त्रिशूळ, चौरी, चामर, छत्र हे स्वामींनी हाताळलेली शस्त्र आहेत. त्यावेळेला त्यांनी वीरभद्र रूप दाखवलं. कोकणातील डोंगरे शास्त्री यांना लंडनची एक कोडॅक कंपनी भारतामध्ये प्रथम आली. त्यावेळेला स्वामींना न विचारता चोरून फोटो काढले. उघडून बघतात तर माकडांचे फोटो. नंतर स्वामींकडे परमिशन घेतली. हे 4 ओरिजिनल फोटो आहेत. पहिला राजवाड्यामधला, दुसरा वटवृक्ष, तिसरा सोलापूरच्या चिंटोपंत टोल, चौथा चोळप्पांच्या घरामधला. तुम्ही उभे आहात ते चोळप्पांचं घर. 21 वर्ष या वाड्यामध्ये स्वामी राहिले. 147 वर्ष समाधी राहिले. चोळप्पांची 5वी आणि 6वी पिढी चालू आहे. तुम्ही बघून आलात मंदिर, ते चोळप्पांचाच वाडा होता. एक चतुर्थांश भाग पाडून तिथे 1878ला समाधी घेतली. सकाळी 10:30 पर्यंत अशी उघडी असते. नंतर वस्त्र अलंकार केले जातात. तुम्हाला अभिषेक करून आतमध्ये सोहळ्यामध्ये दर्शन दिलं जातं. चला.
चला समाधीला तुम्हाला कोणाला अभिषेक अन्नदान करायचं नाव दृष्टा स्वामी अंगारावधी.
अरे याच्यात नाही जायचं बॉक्स मध्ये. कसं नाही जाणार?
दत्तरूपी महाराज आले. महाराजांनी गुरुपीठ, आता तुम्हाला गुरुगादी दाखवलं बा, ते बाळाप्पा महाराजांच्या हाती दिले.
हां.
बाळाप्पा महाराजांनी गंगाधर महाराज शिष्य गंगाधर म्हणून गजानन महाराज, गजानन महाराजांची तपोभूमी आहे. या इकडे.
आणि तिथे आतमध्ये कोणते मूर्ती?
कुठं येऊ आतमध्ये?
हा, या. ओ ओ या लवकर या. हे शेवटचे शिष्य गजानन महाराज गुरुपीठाचे, स्वामी नंतरचे चौथे शिष्य गुरुगादीवरचे गजानन महाराजांची तपोभूमी. इथं 1984 साली दिव्य अग्नी प्राप्त झाले. नंतर शिवपुरी म्हणून 2 किलोमीटर अंतर तिथे समाधी घेतली. बाकी स्पर्श करून काय ते हिची तपोभूमी आहे. रेणुका मातेच्या दर्शनाला गेल्यानंतर मूर्ती भंग पावल्या म्हणून मंदिरच्या बाहेर ठेवले होते. तिथे स्पर्श करून का
स्पर्श नका करू.
तिथनं मूर्ती आणून स्थापन करून चांदीचा हात बसवले बघा.
मी माझं नवस घेऊन आले.
माणसाचा हातापाया तुटला तर घरच्या बाहेर बसवत करून चांदीचा हात बसून स्थापन केलं. तेव्हा भगवान साक्षात परशुराम त्याचे पुत्र ह्या गुरुपीठात आले 1944 साली.
देव
म्हणून जे आमचे गुरुपीठाचे पादुका तुमच्या गावोगावी येतात, हे ह्या पादुका येतात. आणि स्वामींना काय सांगणं म्हणणं आहे तुम्हाला, तर डोकं टेकून मागून घ्या, पूर्ण होतो. पूर्ण झाल्यानंतर 1.25 किलो तुम्ही आणलात का?
मी घेऊन आले
होतं शक्य होतं ते.
नवस बोललेला.
हा
नवस बोलली ती घेऊन आली रे.
वर्षाच्या आधीच.
नाही नाही नाही, आम्हाला माहित आहे की काय अशक्य गोष्ट नाही.
खूप त्रास होत होता, म्हणजे इथे यायला मी खूप म्हणजे एवढं, पण आता पण झालं, पण आले मी.
नाही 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 नाही, 1.25 किलो पेढ्याचं महत्व नाही ते.
हा, एक श्रद्धा.
पण ते हा परत एकदा या. आपण सव्वा आपलं सत्यनारायण कसं करतो 1.25 किलो पेढ्याचं, तसं हे मान महाराज म्हणले नाहीत की आम्हाला 1.25 किलो पेढा चढू. आम्ही स्वतः म्हणजे परत एकदा या गोष्टीसाठी आम्ही ओ इकडे या, ओ ते हात लावू नका.
हात नका लावू. हात लावू नका तिथे.
काय स्वामींना म्हणणं मागणं आहे, अशक्य शाश्वत असल्या गोष्टी इथं मागून घ्या. आज सुद्धा महाराज पूर्ण करतात. हे 25 नोव्हेंबर 2017ला पावलं उमटलेत अलीकडे 7 वर्षाखाली. जर डोकं टेकून मागून घ्या. आणि गुरुपीठाचे जे तुमच्या गावोगावी पादुका येतात, याच पादुका येतात, आता सध्या इथं आहेत. डोकं टेकून मागून घ्या, पूर्ण होतो. पूर्ण झाल्यानंतर 1.25 किलो पेढा अर्पण करतो असं बोलून मागून घ्या, नाहीतर दर्शन घेऊन जावा, काय नसेल तर.
बरोबर.
तुम्ही हे करा.
तुमचं नाव काय?
हे दर्शन घ्या. डोकं हो नाही होत नाही.
Thank you आम्हाला माहिती दिल्याबद्दल सर्व.
नाही म्हणून नाव काय बरं?
माझं जय.
मित्रांनो, फायनली एकदम जसे हवे होते तसे प्रॉपर दर्शन झालेले आहेत आणि आपण आता चाललेलो आहे महाप्रसादाकडे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघताय म्हणून तुमचे खूप खूप आभार आणि हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फ्रेंड्स, जेवण अजून चालू झालेलं नाही आहे. आम्ही 10:40ला ॲट अ मोमेंट इथे आहोत आणि जेवण बरोबर 12 वाजता चालू होणार आहे.
चालू होणार आहे.
सो तोपर्यंत आपण बहुतेक रांगेमध्ये उभे राहू शकतो.
जेवणाचा टाइम 12 ते 3.
12 ते 3 हे लक्षात घ्या.
3.
सो फ्रेंड्स, आपण सध्या महाप्रसादाच्या रांगेत आहोत आणि बरोबर 12 वाजता जेवण सुरू होणार आहे आणि आता 11:30 वाजलेले आहेत. सो तुम्ही कुठून आलात दादा?
गडहिंग्लज, कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूरमधून. नाव सांगा तुमचं. सुशांत भाऊ आपल्या बरोबर आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदा येता इथे?
नाही, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा येत आहे. मग काय अनुभव तुमचा स्वामींबद्दल काहीतरी सांगा.
अतिशय प्रसन्न वाटतं आल्यानंतर आणि येण्याची पुन्हा दर्शनाची ओढ लागते.
नक्कीच नक्कीच. आणि कधी काही असा प्रसंग आठवण आहे की आपण काहीतरी मागणी मागितली होती आणि ती स्वामींच्या कृपेने पूर्ण झाली आहे?
म्हणजे मागणी आजपर्यंत कधी माहिती नाही, पण आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे, आशीर्वाद 100%, 100% विश्वास असावा लागतो.
बघा, न मागता देखील स्वामींचा आशीर्वाद त्यांच्यावर आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी सर्वांच्या पाठीशी आहेत. मित्रांनो, महाप्रसादामध्ये वाढण्यासाठी आम्हाला इथे सेवा भेटलेली आहे. म्हणजे आम्ही आतमध्ये जाऊन जेवण वाढणार आहोत. स्वामी समर्थांचा महाप्रसाद वाढण्याची सेवा आम्हाला आज इथे भेटलेली आहे. खरंच खूप मोठं भाग्य आहे आणि खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. काय राकेश भाऊ? मित्रांनो, खरंच खूप छान वाटतंय सेवा करताना. बघा, एवढी सर्व लोक जेवायला बसलेले आहेत आणि आम्हाला सेवा करायला भेटलेली आहे. मस्त वाटतं एकदम.
या इमारतीचे स्वामींचे नामजप, भक्त मंडळींची पावले आपसुकच वळतात. ती
महाप्रसादाला कृपया.
श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला.
आतापासून सुरुवात करू नका. पाण्याचे ताट त्या बाजूला ठेवा. विशेष सूचना महिलांसाठी आहे.
जय.
आणि आपल्या इतर सहकार्यांच्या सहयोगानं अत्यंत उपयुक्त केलेल्या धर्मादाय गॅसची निर्मिती केली होती. अन्नछत्राच्या उभारीवेळी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री जगन्नाथराजे यांनी आपल्या सहकार्याबरोबर प्रथमतः 3 किलो तांदळाचा प्रसाद स्वामींना महानैवेद्य म्हणून दाखवला. भाविकांना महा.
चला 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 चला, जा जेवून घ्या व्यवस्थित तुम्ही. हा बाप्या को उधर से, लेडीज इकडनं, बाप्या उधर से, ही इकडनं जावा. नाही, आम्हाला नाही लागला, तुम्हाला थोडासा लागेल. जा, काय एवढा टाइम नाही लागणार, जावा.